आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
अनैतिक संबंधातून माजी उपसरपंचांचा खून केल्याची संशयित आरोपींची कबुली. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. गुरुवारी दिनांक पाच रोजी अज्ञात व्यक्तींनी माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण गारडी गावच्या हद्दीत गारडी ते नेवरी जाणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर अज्ञातांनी गळा चिरून चव्हाण यांचा अतिशय निर्घृणपणे खून केला होता. माजी उपसरपंच यांचा खून कोणी व कशासाठी केला या कारणाचा पोलिसांनी उलगडा केलेला असून अनैतिक संबंधावरून बापूराव चव्हाण यांचा खून केल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. पोलिसांनी खून प्रकरणी विशाल बाळासो मदने वय तेवीस, सचिन शिवाजी थोरात वय पंचवीस, दोघे राहणार घानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. माजी उपसरपंच बापूराव चव्हाण यांचा खून झाल्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली या विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना या गुन्ह्यातील आरोपी अटक करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपले एक पथक तयार केले होते. या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील police head constable Suryakant Salunke, Hanumant Lohar, Pramod Sakharpe यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी व त्यांचा साथीदार हे मिरज ते पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी गावच्या पुलाखाली येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने सापळा रचून पोलिसांनी संशयित आरोपी त्यांना त्या ठिकाणावर आल्यानंतर त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता संशयित आरोपींनी अनैतिक संबंधाच्या कारणावरून बापूराव चव्हाण यास जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली आहे. संशयित आरोपींना तत्काळ ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी विटा पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहेत.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanjay Patil, Suryakant Salunke, Hanumant Lohar, Pramod Sakharpe, Sunil Jadhav, Suraj Thorat, Hemant Tambewagh, Amol Karale, Uttam Mali, Akshay Jagdale, Mahesh Deshmukh, Mahesh Sangpal, Sambhaji Sonawane, Karan Pardeshi, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.